येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये घरामध्ये एकही cockroach दिसणार नाही असा एक घरगुती रामबाण देसी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त दोन मिनिटातच याचा रिझल्ट मिळेल. अगदी दोन मिनिटानंतर हा उपाय केल्यानंतर घरामध्ये इकडे तिकडे cockroach तुम्हाला मेलेले दिसतील आणि परत कधीच घरामध्ये cockroach होणार नाहीत याची गॅरंटी आहे. आणि काही उपाययोजना करायच्या आहेत त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर करेल. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा, कारण की आजकाल प्रत्येक घराची cockroach ही खूप मोठी समस्या बनलेली आहेत. यांची संख्या दिवसेंदिवस वाढत जाते. त्यासोबतच घरामध्ये हे रोगराई पसरवतात आणि आजारही खूप जास्त प्रमाणात वाढतात. जास्त करून तर लहान मुलाला आणि वृद्ध माणसांना हे लवकर बाधतात, त्यामुळे यांना घरातून घालवणं खूप गरजेचं आहे. बघू शकता मी हा स्वतः उपाय केला, माझा स्वतःचा अनुभव आहे. यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही, अगदी घरगुती नैसर्गिक उपाय आहे. एकदा ट्राय करा आणि हो, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, कारण की सर्वांच्या घरची खूप मोठी समस्या यामुळे दूर होऊ शकते. चला तर मग यामध्ये आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. दररोजच्या वापरातली वाटी घेऊ नका, एखादी खराब किंवा प्लास्टिकचं छोटं भांडं जरी घेतलं यूज अँड थ्रोचं तरी चालेल. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे दोन चमचे सिमेंट. इथे तुम्ही व्हाईट सिमेंट घेऊ शकता किंवा जे थोडं काळसर कलरचं सिमेंट असतं ते जरी घेतलं तरी चालेल. सिमेंटऐवजी आपल्याला इथे दुसरी कोणतीच वस्तू वापरायची नाही. अगदी कुणाचं बांधकाम सुरू असेल तर दोन चमचे सिमेंट तुम्ही नक्की वापरा किंवा हार्डवेअरच्या दुकानातही भेटतं. आणि हे सिमेंट जर तुम्ही एकदा वापरलं तर अगदी तुमचे खूप मोठे प्रश्न सुटतील, कारण की cockroach घालवण्यासाठी नक्कीच तुम्ही वेगवेगळ्या ट्यूब, क्रीम किंवा कॉईल किंवा इतर स्प्रे वापरले असतील, त्यामध्ये भरपूर पैसे खर्च केले असतील. त्यापेक्षा हा सिमेंटचा उपाय एकतर परवडणारा, त्यासोबतच रिझल्ट मिळवून देणारा आहे, त्यामुळे एकदा हा उपाय नक्की करा. त्यानंतर बघा, आता दोन चमचे आपण सिमेंट घेतलं तर सिमेंट घेण्याचं कारण असं आहे की cockroach जेव्हा याला खातात तर ते खाल्ल्यानंतर त्यांच्या पोटामध्ये हे गेल्यानंतर हे थोडंसं घट्ट होतं आणि घट्ट झालं की त्यांचे ऑर्गन्स आहेत ते काम करत नाहीत, ते त्यांना बेशुद्ध होतात, त्यासोबतच त्यांचा नायनाट होईल. आता हे जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने वापरलं तर हे अजिबात cockroach खाणार नाहीत किंवा याचा फायदा होणार नाही. त्यासाठी यामध्ये आपल्याला एक चमचा गव्हाचं पीठ किंवा मैदा असं काहीतरी टाकायचं आहे. ज्वारीचं पीठ देखील तुम्ही टाकू शकता. दोन चमचे सिमेंट आणि एक चमचा आपल्याला पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे फिटकरी. इथे आपण ही तुरटी वापरत आहोत, हिंदीमध्ये याला फिटकरी म्हणतात आणि फिटकरी ही अगदी प्रत्येकाच्याच घरी असते आणि फिटकरी नाही वापरली तरी चालेल, पण याऐवजी तुम्हाला वापरावं लागेल खायचा सोडा. दोन चमचे मोठे चमचे खायचा सोडा यामध्ये टाका जर फिटकरी नसेल तर. तर फिटकरी इथे मी छोटा खडा बारीक करून घेतला आणि यानंतर यामध्ये टाकला. आता यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कापूर. कापूरचं मी इथे पावडर करून ठेवलेलं आहे, ते मी वापरणार आहे. कापूर टाकणं खूप गरजेचं आहे.
इथे याला अजिबात स्किप करू नका. अगदी या छोट्या दोन वड्या एवढं पावडर मी यामध्ये टाकणार आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघू शकता इथे आपण थोडासा कापूर टाकलेला आहे. तर याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि लक्षात ठेवा, घरामध्ये जर cockroach होत असतील त्याचं एक महत्त्वाचं कारण असू शकतं स्वच्छता. तर बघा आपण नेहमीच ठेवतो, पण घरामध्ये काय होतं, अशा अनावश्यक आपण वस्तू ठेवत जातो ज्या आपल्याला कधीतरीच वापरायच्या असतात आणि तिथे जास्त करून cockroach त्यांचं घर बनवतात. तर अशा वस्तू वेळोवेळी साफ करा, गरजेच्या नसतील तर फेकून द्या. त्यानंतर यामध्ये मी टाकलेली आहे साखर. कोणताही गोड पदार्थ थोडासा यामध्ये नक्की टाका, जेणेकरून लवकरात लवकर cockroach याला खातील, कारण की जर उशीर खायला याला केला तरी हे काही कामी येणार नाही, त्यामुळे लवकर खाणं गरजेचं आहे. तर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडासा शॅम्पू. शॅम्पू टाकण्याचं कारण असं की यामध्ये जे आपण सिमेंट वापरलेलं आहे ते आपल्याला लवकर घट्ट होऊ द्यायचं नाही, कारण की काय होणार, आता हे आपण बनवून ठेवलं, काही cockroach तर लगेचच खातील, पण काही cockroach होऊ शकतं थोड्या तासानंतर खातील, तर जे सिमेंट आहे ते थोड्या वेळानंतर घट्ट होतं. तर यामध्ये आपण याला जास्त घट्ट करायचं नाही आणि जास्त वेळ हे ओलं राहावं यासाठी आपण यामध्ये टाकणार आहोत थोडंसं पाणी. इथे आपण जे पीठ वापरलेलं आहे त्यामुळे देखील हे जे सिमेंट आहे ते लवकर असं घट्ट होणार नाही, त्यामुळे बाकी वस्तू घालणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून cockroach याला लवकरात लवकर खातील. आणि हे ओलसर असेल तरच cockroach याला खाणार, कारण की सिमेंटचे घट्ट गोळे झाले तर ते काही cockroach खाणार नाहीत, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्या. यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याला असं व्यवस्थित घट्टसर मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही. तुम्ही याला लिक्विड जरी केलं तरी चालेल. कागदाचे तुकडे करा, कागदाच्या तुकड्यावरती हे छोटे छोटे याचे भाग टाका, किंवा जर हे जास्त पातळ न करता तुम्ही जर थोडंसं घट्ट आणि थोडं पातळ असं ठेवलं जेणेकरून गोळेही तयार होतील आणि हे लवकर असे वाळणार नाहीत. तर बघू शकता मी यामध्ये असं थोडं हे घट्ट वाटत होतं म्हणून पाणी टाकून याला मिक्स करून घेत आहे. खूपच सोपी प्रोसेस आहे, तर याला तुम्ही योग्य पद्धतीने वापरणं देखील तेवढंच गरजेचं आहे. आता आपण जसं की घराची स्वच्छता ठेवतो, पण रात्रीच्या वेळी आपल्या घरामध्ये कचरा असतो, तर संध्याकाळी रात्री घरामध्ये कचरा असणं म्हणजे आपण जेव्हा झोपायला जातो तर कचऱ्यामध्ये cockroach त्यांना काहीतरी खायला भेटतं म्हणून ते येतात आणि जर आपल्या घरामध्ये त्यांना खायला भेटलं तर ते आपल्या घरातून कधीच जात नाही. त्यामुळे रात्रीच्या वेळी आपल्या घरातून कचरा बाहेर काढा, घरामध्ये कचरा अजिबात ठेवू नका. घरातील अन्नपदार्थ झाकून ठेवा, फरशीवरती काही पडलेलं नाही पाहिजे. जर त्यांना खायला भेटलं तर नक्कीच ते त्यांची संख्या दिवसेंदिवस आपल्या घरामध्ये वाढवतात. त्यासोबतच घरामध्ये जर बॉक्स असतील, कार्डबोर्ड, कागदी बॉक्स, तर ते देखील अगोदर बाहेर काढा, कारण की त्याच्यामध्ये ओलावा निर्माण होतो आणि तिथे cockroach त्यांची अंडी घालतात आणि त्यांचं तिथे एक पोषक वातावरण बनतं, जेणेकरून दिवसेंदिवस संख्या वाढत जाते. cockroach वाटतं तेवढं घालवणं सोपं नाही. या उपायासोबतच तुम्हाला सांगितलेल्या गोष्टींची देखील काळजी घ्यायची आहे. आता इथे बघा आपण हे गोळे असे थोडे करून घेतले गोल, कारण की हे थोडं पातळ आहे तर गोल तर होत नाही जास्त, पण एवढं पातळ ठेवणं गरजेचं आहे का लवकर तुम्ही जर याला जास्त असं घट्ट केलं तर हे दगडासारखे होऊन बसतील आणि याला cockroach खाणार नाहीत. आता याला आपल्या घरातील कान्या कोपऱ्यामध्ये ठेवायचे आहे. जास्त करून तर दरवाजाच्या दोन्ही बाजूला याला ठेवा, कारण की दरवाजा जरी लावलेला असला तरी बारीक त्याची जी स्पेस असतो तिथून cockroach घरामध्ये येतात. तर एंट्रीच्या तिथेच जर आपण हे ठेवले तर नक्कीच cockroach याला लवकरात लवकर खातील. आणि जास्त करून कोपऱ्या, फरशीचे जे काने कोपरे असतात त्या ठिकाणी हे गोळे ठेवायचे. तुम्ही बघितलं असेल cockroach कधीही घरामध्ये असे मधोमध चालत नाहीत, तर कोपऱ्या कोपऱ्याने चालतात त्यांच्या सुरक्षिततेसाठी. तर त्यांच्या रस्त्यामध्ये हे टाकायचं जेणेकरून ते लवकर खातील. याला बनवण्याची प्रोसेस जेवढी महत्त्वाची आहे तेवढीच प्रोसेस महत्त्वाची आहे की याला आपण कुठे कधी कसं ठेवतो. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी झोपण्या अगोदर करायचा आहे. दिवसा जरी तुम्हाला घरामध्ये कमी cockroach दिसत असतील तर संध्याकाळी अगदी आपण झोपल्यानंतर लाईट बंद केल्यानंतर अचानक जर बाहेर आलो तर खूप जास्त घरामध्ये इकडे तिकडे cockroach फिरताना दिसतात. तर रात्रीच्या शांततेत ते नक्कीच बाहेर निघतील आणि याला खातील. त्यामुळे संध्याकाळी झोपण्या अगोदर हा उपाय करा. किचनमध्ये खास करून आपल्याला हे गोळे नक्की ठेवायचे आहेत, कारण की काही ना काही चुकून खरकटं राहतं, भांडे असतात किंवा इकडे तिकडे अन्नाचे कण पडलेले असतात, तर त्यामध्ये cockroach नक्कीच ते खाण्यासाठी येतात, त्यामुळे नक्की टाका. आता दुसऱ्या दिवशी सकाळी इथे बघा माझ्या घरी आता मी दोन दिवस झाला हा उपाय करत आहे. पहिल्या दिवशी तर खूप जास्त cockroach मेलेले दिसले, पण दुसऱ्या दिवशी अगदी चार पाच कॉकरोचच मला दिसले, कारण की अगदी हे नायनाट यांचा झालेला आहे. संध्याकाळी मी अचानक लाईट ऑन करून देखील पाहिलं, एकही cockroach मला दिसला नाही तिसऱ्या दिवशी. तुम्ही पण हा उपाय दोन दिवस करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.